उसाची काटेमारी होते हे महाराष्ट्रातील चाणक्य देवेंद्र फडणवीस सांगतात. महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीच ब्लॅकमेलर निघाला, राजू शेट्टी. उसाची काटेमारी होते हे महाराष्ट्रातील चाणक्य देवेंद्र फडणवीस सांगतात. राज्यात सर्वत्र पावसाने हाहाकार माजला होता. ओला दुष्काळ जाहीर करा म्हणून विरोधकांनी आरोप केला होता. त्यावेळेस त्यांना साखर कारखान्याला सांगितलं की पंधरा टक्के द्या, अन्यथा तुमचं बाहेर काढतो असं म्हणाले. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ब्लॅकमेलर निघाला अशी टीका राजू शेट्टी यांनी केली. ते SANGLI मध्ये पाणी संघर्ष समिती कडेगाव यांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार आणि शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. त्यावेळी शेट्टी बोलत होते. आता वनखाते वनमंत्री जंगलात बिबट्यांसाठी बोकड सोडणार आहेत म्हणे. तब्बल एक कोटी बोकड सोडणार, काय भन्नाट कल्पना करतात काही कळत नाही. असू द्या, किमान शेतकऱ्याचा फायदा होईल, पण त्यात ते पैसे खाणारच असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस या टोळक्याला शक्तिपीठमध्ये पन्नास हजार कोटी खायचे आहेत, म्हणूनच त्यांनी हा शक्तिपीठाचा घोळ घातलेला आहे. जो रस्ता तीस हजार कोटीत होणार आहे तो रस्ता ऐंशी हजार कोटी करत आहे. अशी ही सोनेरी टोळीतील दरोडेखोर आहेत, त्यांच्यापासून शेतकऱ्यांनी वाचलं पाहिजे असंही शेट्टी यांनी म्हटलं आहे.
चाळीस टन पिकवत असाल तर तुमचं चव्वेचाळीस टन होतं, लक्षात ठेवायचं. तुम्ही पन्नास पिकवत असाल तुमचं पंचावन्न टन होतं. शंभर टन पिकवत असाल एकशे दहा टन तुमचा ऊस होता, आपण वजन केलाय फक्त शंभर टन. अशी स्थिती आहे. आणि हे मी सांगत नाही, महाराष्ट्राचे चाणक्य देवेंद्र फडणवीस सांगतात. सांगतात का नाही की काटा तुम्ही कसं मारताय मला माहिती आहे, ते बाहेर काढल्याशिवाय सोडणार नाही. बघा, यांना पंधरा रुपये देत नाही म्हटले कारखानदार, म्हटले तुमची काटामारी बाहेर काढतो. म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सुद्धा ब्लॅकमेलर निघाला. पंधरा रुपये सरकारला द्या नाही तर तुमचं बाहेर काढतो, दिलं काढत नाही. म्हणजे काटा मारणं हे चुकीचं आहे असं वाटतच नाही यांना. हे सर्वमान्य झालेलं आहे की काटा मारतात. त्या काट्याचे पैसे किती झालं? जर तुमचा कारखाना दररोज पाच हजार टन ऊस गाळत असेल तर दहा टक्क्यानं दररोज पाचशे टन काटामारीचा ऊस असतो. पाचशे टनाचं पस्तीसशे झालं किती? किती झालं? हा हिशेब, हा हिशेब करत नाही. साडे सतरा लाख झाले. दररोजपणे याच्यावर आवाज उठवण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे हळदीच असेल, आल्याचं असेल ते तर करूच, पण बापू तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा व्यक्त केली आहे ते म्हणजे घाटाचं, ते सुद्धा पहिल्यांदा बघू. जिल्हा वन अधिकाऱ्याकडे जाऊ, तो बाबा तुझी काय अडचण आहे याला, आणि त्याच्याकडनं होत नसेल तर वनमंत्री तिकडं बिबट्या सोडायला लागला, एक एक कोटी बोकडं सोडणार आहे बिबट्यासाठी. ती बोकडं कवा सोडायची ती सोड, पण जरा रस्ता रुंद कर, एवढं त्यालाही सांगू. जमत नसेल तर ते कसं करायचं ते आम्ही सांगतो म्हणायचं. एक कोटी बिबट्या बोकडं सोडायचं म्हणतंय, काय त्याच्या आईला एकापेक्षा एक भन्नाट कल्पना मांडायला लागल्यात. अरे आज हप्ते रस्ता तरी करा आधी, माझी काय हरकत नाही. एक कोटी बकऱ्या कापल्या तर धनगरांना तर चार पैसे मिळतील, दर जरी वाढल, खरेदीचा आणि भ्रष्टाचार करणार आहेतच की, काय सोडणार आहेत वय. आता बाजारभाव समजा, आता मला वाटतं एका बकरीला काय दर असेल, हा सात आठ हजार, सात आठ हजार रुपये असला तर ही वाढवत नेणार पंधरा हजार पर्यंत, पंधरा हजारला खरेदी करणार. बिबट्याला काय आला, उत्कृष्ट प्रतीची बकरी पाहिजे आणि त्यात पैसा खाणारच आहेत. काही तुम्ही त्यांना काम सांगा, त्यातनं पैसे खाणार म्हणजे खाणार. ते शक्तीपीठ नाही का, ते बहुतेक आता तुमच्याकडे येते वाटतं, हा तुमच्याकडे येणार आहे ते. ते शक्तीपीठ आता एक तुमच्याकडे येणार आहे. तुमच्याकडे एखादा भामटा आमदार बिमदार म्हणाला नाही विकास होतो येऊन दे म्हणून, काय विकास विकास काय नाही होत. त्यांना पैसे खायचे आहेत. या devendrafadnavis यांच्या टोळक्याला शक्तीपीठ महामार्गातून पन्नास हजार कोटी रुपये कमवायचे आहेत आणि म्हणून शक्तीपीठ महामार्ग करायला नाही, तर काही गरज नाही त्याची. नागपूर पासून कोल्हापूर पर्यंत जाणारा आता राष्ट्रीय महामार्ग एक आहे आणि तो सध्या तोट्यात चालतोय. एका टोल नाक्यावरनं दररोज चाळीस लाख रुपये टोल वसूल झाला पाहिजे तरच तो रस्ता फायद्यात येतोय. पण सध्या अशी अवस्था आहे, इथं कवठेमहांकाळ जवळच आहे, तुम्हाला बोरगावच्या टोल नाक्यात जाऊन चौकशी करा, फक्त नऊ ते दहा लाख रुपये दररोज जमा वाढल्यात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.